मेकअप हा सगळ्यांनाच खूप आवडत असतो. मेकअपमध्ये राहायला किंवा छान छान मेकअप करायला सगळ्यांनाच खूप आवडत असतो. बट जास्त मेकअप करणं पण आपल्या स्किनसाठी चांगलं नसतं. तर आज आपण अशा आठ टिप्स बघणार आहोत की विदाऊट मेकअप आपण छान कसं दिसू शकतो. तर सगळ्यात पहिला आहे तो म्हणजेच face wash. Face wash हा आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाचा आहे. आपण जेव्हा बाहेर जाण्याआधी face wash लावतो, त्यानंतर जेव्हा आपण घरी येतो तेव्हा face wash करणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण आपण बाहेरून आलेलो असतो, आपल्या स्किनला खूप डर्ट असा बसत असतो. त्यासाठी face wash हा खूप महत्त्वाचा आहे. फेस वॉशमुळे तुमची स्किन ही क्लीन होईल. आता स्क्रब स्क्रब हे डेड स्किन काढण्याचं काम करत असतं. जेव्हा आपली स्किन खूप काळवंडली असते किंवा आपल्याला ब्लॅक हेड्स आलेले असतात किंवा धुळी मातीमुळे आपल्या स्किनवर खूप असं टॅनिंग झाले, तेव्हा स्क्रब आपण आपल्या स्किनला अप्लाय केलं पाहिजे. स्क्रब हे आठ दिवसातून तुम्ही एकदा नक्की अप्लाय करा. याच्यामुळे तुमची स्किन छान पण दिसेल, टॅनिंग पण निघेल आणि तुम्हाला जर पिंपल्स असतील किंवा ओपन पोर्सचा काही प्रॉब्लेम असेल किंवा ब्लॅक हेड्स असतील ते पण दूर करण्याचं काम हे स्क्रब करत असतं. सो तुम्ही आठ दिवसातून नक्की एकदा स्टीम घ्या, स्क्रब करा आणि नंतर तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला आपोआपच जाणवेल की तुमची स्किन खूप छान क्लिअर आणि ग्लोईंग झाली आहे. केसांची स्वच्छता नियमित ठेवणे. तर आता म्हणत असाल की स्किनचा हा विषय आहे तर इथे केसांचा काय विषय आहे तर सांगते. तर महत्त्वाचं म्हणजेच की आपण केसांची स्वच्छता ठेवत नाही किंवा आपण नियमित केसांना तेल लावत नाही किंवा आपण नियमित केस हे वॉश करत नाही, तर त्याच्यामुळे होतं काय की आपल्या केसांमध्ये प्रचंड असा कोंडा जमा होतो. तो कोंडा आपल्या नेकवर किंवा कपाळावर, पूर्ण चेहऱ्यावर येतो. तर याच्यामुळे खूप जास्त पिंपल्स होतात आणि त्या पिंपल्स कोणाला पाठीवर येतात किंवा कोणाला फोरहेडला येतात. तर ह्या पिंपल्स खूप अशा प्रचंड वाढतात. त्यासाठी तुम्हाला काळजी घ्यायची आहे की आठ दिवसातून तुम्ही दोन वेळा नक्की शॅम्पूने केस वॉश करा आणि नियमित केसांना तेल लावा. तुम्ही आठ दिवसातून एक किंवा दोन वेळा तुम्ही केसांना तेल लावू शकता. ज्यांना जमत नसेल त्यांनी आठ दिवसातून एकदा केसांना तेल लावायचं. याच्याने तुमचा कोंडा पण कमी होतो, केसांमध्ये स्वच्छता पण असते आणि केस पण गळत नाही. खूप जास्त पाणी पिणे. तर पाणी हे आपल्या बॉडीसाठी महत्त्वाचं आहेच आहे, पण आपल्या स्किनसाठी पण खूप महत्त्वाचं आहे. मी नियमित सांगते की जर तुम्हाला glowing skin पाहिजे असेल तर तुम्ही खूप जास्त पाणी घ्या. तुम्ही बघत असाल की जेव्हा तुम्ही झाडांना पाणी टाकतात तेव्हा ते झाड खूप छान टवटवीत असं दिसतं. तुम्ही दोन दिवस त्या झाडांना पाणी टाकू नका, ते झाडं पण कोमजून जातात. तसं आपल्या स्किनचं पण असतं. जेव्हा आपण खूप सारं पाणी पितो तेव्हा आपली स्किन पण खूप चमकत असते. बट तुम्ही पाणीच पित नाही तर तुमची स्किन खूप अशी कोमजून जाते किंवा तिला ग्लोईंगपणा येत नाही किंवा तिला जिवंतपणा नसतो. त्यासाठी तुम्ही छान मस्त पाणी प्या आणि अजून जास्त glowing skin पाहिजे असेल तर तुम्ही सकाळी मॉर्निंगमध्ये उठून कोमट पाणी त्याच्यामध्ये लिंबू पिळून घ्या, त्यानंतर तुम्ही उपाशी पोटी ते पाणी प्या, त्याचा पण रिझल्ट तुम्हाला बघायला नक्की मिळेल. फेस पॅक तर आपण फेस पॅक हा आपल्या स्किनला लावलाच गेला पाहिजे, खूप महत्त्वाचा आहे फेस पॅक. तर मार्केटमध्ये खूप असे फेस पॅक आहेत, ते आलेले आहेत, बट त्याच्यामुळे तुम्हाला काही रिॲक्शन होऊ शकते किंवा कोणाला सूट होत नाही, पिंपल्स येऊ शकतात. तर त्यासाठी प्रचंड असा महत्त्वाचा तो म्हणजेच की दह्याचा पॅक. दह्याचा पॅक हिवाळ्यात पण चालतो. दह्याचा पॅक आवडत नसेल तर तुम्ही तांदळाचा पॅक किंवा हळदीचा पॅक, चंदन पावडरचा पॅक, असं तुम्ही अनेक असे होममेड पॅक आहेत ते तुम्ही तुमच्या चेहऱ्याला नक्कीच अप्लाय करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे skin care. आता skin care हे खूप साऱ्या पद्धतीत आहे की सिरम आहे, टोनर आहे किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या आपण स्किन केअरमध्ये लावतो. बट ज्यांना बाकी गोष्टी जमत नसतील किंवा सिरम, टोनर हे जमत नसेल त्यांनी हमखास फक्त तुम्ही सनस्क्रीन लावून बाहेर पडा तरी तुमची स्किन खूप प्रोटेक्टिव्ह असेल. बट तुम्ही जर सनस्क्रीन पण लावत नसाल तर उन्हामुळे तुमची स्किन खूप टॅनिंग होते किंवा खूप अशी ब्लॅक पडते. त्यासाठी तुम्ही सनस्क्रीन नक्की अप्लाय करा. तुम्ही घरात पण असेल तेव्हा पण तुम्ही सनस्क्रीनचा वापर करा. सनस्क्रीनमुळे आपल्या स्किनला खूप जास्त असं प्रोटेक्शन भेटत असतं. आता नियमित झोप घेणे. झोप घेणे म्हणजेच तुम्ही रात्रीची झोप ही नियमित घ्या. जशी आपल्या बॉडीला झोपेची गरज असते तशीच आपल्या स्किनला पण झोपेची खूप गरज असते. तुम्ही जितका वेळ रिलॅक्स राहणार तेवढा वेळ तुमची स्किन ही खूप छान ग्लोईंग करेल. आणि झोप ही बॉडीसाठी पण महत्त्वाची आहे, स्किनसाठी पण महत्त्वाची आहे. योग्य आहार घेणे, तर योग्य आहार घेणे आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजेच की तुम्ही व्हिटॅमिन ईचा उपयोग करू शकता तुमच्या आहारामध्ये. तुम्हाला व्हिटॅमिन ईचा समावेश तुमच्या आहारामध्ये करावंच लागणार आहे. जसं की मी बोलली पाणी प्यावं लागेल, तसंच तुम्हाला स्किनसाठी सगळे व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, तुम्हाला सगळ्या गोष्टी या खायला लागणार आहेत. मोड आलेले कडधान्य ह्या त्या गोष्टी आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाच्या असतात. जसं की तुम्हाला अजून skin glowing करायची असेल तर तुम्ही मोड आलेली मटकी तुम्ही कच्ची पण खाऊ शकता, त्याच्याने तुमची स्किन खूप ग्लोईंग करते. किंवा तुम्ही बदाम खाऊ शकता, तुम्ही आवळा खाऊ शकतात. आवळा पण आपल्या केसांसाठी आणि स्किनसाठी तितकाच महत्त्वाचा आहे. अशा तुम्ही व्हिटॅमिन ईच्या गोष्टींचा समावेश तुमच्या आहारात करा, तुमची स्किन पण याच्याने छान होईल. चेहऱ्याला मॉलिश करायची, तर मॉलिश कशी करायची? हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये तुम्ही साधं सोपं छान कोकोनट ऑइल घ्या. झोपण्याच्या आधी तुम्ही ते कोकोनट ऑइल कोमट करून ठेवा आणि त्याची मसाज ही तुम्हाला झोपण्याच्या आधी दहा मिनटं तरी करायची आहे. याच्याने होतं काय की तुमच्या स्किनला छान असं मॉइश्चर भेटतं आणि तुमची स्किन जर खूप अशी कोरडी असेल तर त्याच्यामुळे कोकोनट ऑइल काय करतं की तुमची स्किन छान अशी मऊ बनवतं. या होत्या आजच्या माझ्या काही टिप्स. ज्यांना आवडल्या असतील त्यांनी नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. So thank you.